आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
जामनेर शहरात आज आदिवासी समाजाचा अभिमान दिनानिमित्त एकलव्य जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. नऊ ऑगस्ट हा दिवस भारतातील मूळ निवासी समाजाचा हक्क, संस्कृती आणि परंपरेचा स्मरण दिन आणि यंदा हा उत्सव शहरभर उत्सवाच्या वातावरणात पार पडला. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. यंदाच्या उत्सवात विशेष आकर्षण ठरले सुधाकर सोनवणे यांची एकलव्य प्रतिकृती. रूपांतर इतके देखणे की पाहणाऱ्यांचे पावलं आपोआप थांबली. नगर परिषद चौकात एकलव्य प्रतिमेचे पूजन भाजपाचे जामनेर तालुक्यातील खंबीर नेतृत्व जितू पाटील आणि माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी दोन्ही मान्यवरांनी आदिवासी बांधवांना जयंतीच्या विशेष शुभेच्छा दिल्या. भव्य मिरवणुकीची सुरुवात बाजार समिती जामनेर जळगाव रोडवरून झाली आणि पाचोरा रोडपर्यंत ती ढोल ताशा, बँड पथक आणि जयघोषात पार पडली. लहानांपासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग या जयंतीत पाहायला मिळाला. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलीस निरीक्षक कासार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी विशेष लक्ष करण्यात आले. एकलव्याचा धैर्य, समर्पण आणि शिक्षण प्रेमाचा वारसा आणि आदिवासी समाजाचा स्वाभिमान हाच संदेश या उत्सवातून संपूर्ण शहराला मिळाला. बीजेपीचे जामनेरचे मोठे नेते आणि उपनगराध्यक्ष आहे, काय सांगाल?
आज जामनेरमध्ये जे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस जो साजरा होतो आहे, हा सर्व आदिवासी समाज पूर्ण जामनेरमधून, तालुक्यातून आणि जिल्ह्यातील लोक आपल्या जामनेरमध्ये येत आहेत. कारण की जामनेरमध्ये जे सर्व समाज, फक्त आदिवासी समाजच नाही तर सर्व समाज एकत्रित येऊन आणि ही जागतिक आदिवासी दिवस साजरा करतात. तसंच भारतीय जनता पार्टीचे जे काही ज्येष्ठ कार्यकर्ते असतील ते सुद्धा आमच्यासोबत आम्हाला सहकार्य करतात आणि गिरीश भाऊ महाजन जे मंत्री आहेत त्यांचं सुद्धा आदिवासी समाजाला सहकार्य आहे. त्यांच्या वतीने, त्यांच्या सहकार्याने या जामनेरमध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा होतो आणि पूर्ण समाज.
पूर्ण ज- जामनेरमध्ये जेवढेही समाज असतील हे सर्व एकत्रित येऊन नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी सहकार्य करतात. तर आम्ही जामनेर तालुक्यातील आदिवासीच्या वतीने सर्व समाज बांधवांचा आम्ही आभार मानतो आणि सर्व भारतवासियांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. जय आदिवासी, जय एकलव्य.
खरोखर आजचा हा गौरव दिन आहे आणि या विश्व आदिवासी दिवसानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना, भिल्ल बांधवांना, पूर्ण तालुक्यातील सर्व बांधवांना, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच या राज्याचे माननीय संकटमोचक मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन यांच्यातर्फे या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी नोंद घेण्यासारखा असा विषय आहे की या तालुक्यामध्ये जो आदिवासी बांधव आहे, सर्व स्तरातील जो आदिवासी बांधव आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आणण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून चालू असेल. मग त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे, मग त्यांचा आर्थिक स्तर वाढवणे, त्यांना योग्य ते सुविधा पुरवणे, घरकुलं असतील, राहण्यासाठी जागा असेल, जातीचे दाखले असतील, अशा अनेक ज्या काही सुविधा असतील, रेशनिंग धान्य असेल की ज्यांना काही प्रकारचा लवलेश नव्हता त्यांच्यासाठी शालेय संस्था यामध्ये मुख्य प्रवेश असेल, या ठिकाणी अनेक अशा आयामामध्ये माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी प्रत्यक्ष हात घालून या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तथा या प्रवाहामध्ये आणत आणत असताना संपूर्ण समाज हा संघटित व्हावा हा मुख्य दृष्टिकोन आजच्या या दिवसाच्या निमित्ताने साधून या ठिकाणी जितूभाऊ असतील, आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे सर्व मुख्य कार्यकर्ते असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आदिवासी कार्यकर्ते असतील, यांना मान्य गिरीशभाऊ महाजन मार्गदर्शन करत असतात आणि गिरीशभाऊ महा महाजनांच्या माध्यमातून आणि या विचारातून या सर्व समाज बांधवांना मुख्य प्रवाहात या ठिकाणी आणण्याचं काम या ठिकाणी सर्व समाज मिळून या ठिकाणी या दिवशी आम्ही जामनेर शहरामध्ये एकत्र येतो आणि या ठिकाणी एकत्रीकरणाची मिरवणूक होते. समाजाला या ठिकाणी मुख्य प्रवाहात येण्याचं या ठिकाणी माध्यम या ठिकाणी साधतं आणि आमचाही यांच्याशी जवळचा संबंध वाढतो आणि हे काम अनेक वर्षापासून गिरीशभाऊ माध्यमा महाजनांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे आणि या माध्यमातून आमच्या सर्वांच्या वतीने साधनाताई महाजन असतील आणि भाऊ असतील, आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही या सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आनंदाने यथेच्छ उत्साहात या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी हा जो उत्सव आहे साजरा करावा, कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता आपण आनंदाने हा उत्सव साजरा करून सांगता करावी ही सर्वांना विनंती करतो.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व तालुकावासी, शहरवासी आणि भारतातील सर्व आदिवासी असेल, भिल्ल, तडवी सर्व समाज बांधवांना अ, हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो आदिवासी मे- याचा म- जयंतीचा कार्यक्रम उत्साहात आपण सा साजरा करत आहात, याला शेवटपर्यंत संयमाने आणि शांतचित्ताने पार पाडावा असं सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो.